अज्ञात टोळीने केली गाड्यांची तोडफोड, ऐन निवडणुकीच्या काळात कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न. शाड फाटक ए ब्लॉक रोड, महात्मा फुले चौक या परिसरात रात्री उशिरा दोनच्या सुमारास अज्ञात टोळीने पंधरा ते वीस गाड्यांची तोडफोड केली आहे. ऐन निवडणुकीच्या काळात कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा हा प्रयत्न दिसतोय. शाड फाटक ए ब्लॉक रोड, शाड स्टेशनजवळ असलेला परिसर हा परिसर गजबजलेला आहे व इथे अनेक वस्त्या आहेत. ऐन निवडणुकीच्या काळात अशा प्रकारे कायदा सुव्यवस्था बिघडवण्याच्या घटना नागरिकांना भयभीत करण्यासाठी हा प्रकार आहे असे दिसून येते. पोलीस प्रशासन यावर काय कारवाई करते याकडे लक्ष देण्याची गरज आहे. पोलीस प्रशासनाने रूट मार्चचे देखावे करण्यापेक्षा रात्रीच्या गस्तींवर जास्त भर द्यावा असे संतप्त नागरिकांनी मत व्यक्त केले आहे. दीपस्तंभ वार्ता, कपिल घायवट, Ulhasnagar.